आयोजन करण्यात आलेलं आहे.
या आंदोलनाच्या सुरुवातीपासून स्थानिक भूमिपुत्रांचं ज्या विविध संघटना आमच्या भूमिपुत्रांच्या कार्यरत होत्या, या सगळ्यांचं म्हणणं होतं की उद्घाटना अगोदर राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला देण्यात यावं. आणि जेव्हा या लढ्यात मी देखील उतरलो, ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या संस्था होत्या, ज्या भूमिपुत्रांच्या संस्था काम करतात, त्यांच्या समर्थनार्थ मी देखील रॅली काढली होती. आणि त्या दिवसापासून देखील माझं स्पष्ट म्हणणं होतं की जोपर्यंत स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं जाणार नाही तोपर्यंत उद्घाटन होऊ देणार नाही. परंतु तीन ऑक्टोबरच्या मीटिंगमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हा सगळ्या संस्था असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांसमोर एकमुखाने शब्द दिला की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे आणि त्यांनी देखील राज्याच्या ठरावास संमती दिलेली आहे. अशा प्रकारचं आम्हाला सगळ्यांना आश्वस्त केलं आणि म्हणून त्यांच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही सहा तारखेचं आंदोलन स्थगित केलं. परंतु पहिल्या दिवसापासून मी सांगितलं की स्थानिक भूमिपुत्र आणि ज्या संघटना काम करतात त्या संघटनांशी मी सहमत आहे आणि सर्व संघटनांचं मत आहे की जोपर्यंत या विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं जाणार नाही तोपर्यंत त्या कार्यक्रमात आपण कोणीही सहभागी व्हायचं नाही. आणि जसं मी बोललो त्या शब्दावर आजही मी कायम आहे. आजही त्या विमानतळाच्या उद्घाटनाला जाणार नाही, परंतु ज्या दिवशी या विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं जाईल त्या दिवशी लाखोच्या संख्येने जाऊन, आणि आम्ही खास करून मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना, की आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू, कारण त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे तो पाळावा. आम्ही लाखोच्या संख्येने जाऊन त्यांचा सत्कार करू, परंतु आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात आम्ही सहभागी होणार नाही. आम्ही म्हणजे स्थानिक भूमिपुत्र, बाकी पक्षाची लोक त्यांची जाते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.